हरिद्वार. गुरुदेव माताजींचे चरण वेदमूर्ती तपोनिष्ठ पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी, माता भगवती देवी शर्मा यांनी घर सर्व संस्कार लोकांपर्यंत आणलेले आहेत. त्याच्यामध्ये गर्भसंस्कार सगळ्यात महत्त्वाचं. आओ घडे संस्कारवान पिढी, येणारी पिढी संस्कारवान घडवणं, त्याच्यासाठी त्याला म्हणतात गर्भसंस्कार, पुसंवन संस्कार. याने काय होतं, उद्देश गर्भस्थ शिशुके, जो बाळ आहे त्याला स्थूल शरीराने त्याचे ऑर्गन्स डेव्हलप व्हायला पाहिजे. कुठलाही ऑर्गन्स असा राहता कामा नये, तो डेव्हलपच झाला पाहिजे. शरीराने आपण बनवतो त्याला काय, अन्न खाऊन, सगळे विटॅमिनचे जेवण करून, त्यामुळे स्थूल शरीर तुम्ही बाळाला देतात. तसंच बाळाला सूक्ष्म मन पण आहे, हे तुमच्या आहे की नाही लक्षात? बाळाला सूक्ष्म मनाबरोबर कारण शरीर पण त्याचं आहे, म्हणजे सबकॉन्शियस माइंड, कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड आणि स्थूल शरीर घडवणं म्हणजेच त्याला काय म्हटलेलं आहे, गर्भ संस्कार आहे. शरीरमध्ये शरीर से स्वस्थ, मन से संतुलित, विवेकवान, बुद्धिवान बाळ घडवायचं, भावनात्मक रूप से सक्षम भावी पिढी. आताची पिढी बघा तुम्ही, पंधरा सोळा सतरा वर्षाची मुलं आत्महत्या करतात का? मन कमकुवत, सब कॉन्शियस माइंड आणि कॉन्शियस माइंड त्यांचं डेव्हलप झालेलं नाही, आणि ते मुलांना घडवणं त्याला म्हटलंय गर्भसंस्कार. कुठला विकास केला पाहिजे मुलाचा, कुठला कुठला आहे? शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि अध्यात्मक, या सर्व गोष्टी देणं त्याला म्हटलंय गर्भसंस्कार. तुमच्या बाळाला शारीरिक हवंच आहे, शरीराने घडवतात, मनाने घडवणं, कॉन्शियस माइंड, हे सर्व काही करणं त्याला गर्भसंस्कार, पुसंवन संस्कार म्हणतात. कोणी कोणी केले होते? माता वंदनीय माता भगवती देवी शर्मा यांनी पण आपल्या मुलांना केलेले आहेत. राणी मदालसाने आपल्या मुलांचे केलेले आहेत. जिजाबाईंनी शिवाजी घडवला, किती किल्ले जिंकले शिवाजींनी. जिजामाताला कसले डोवाळे लागायचे, घोड्यावर बसले, स्वार झाले आहे, तलवार चालवत आहे. आताचे डोहाळ जेवण कसले आहे? आताचे डोवाळे पाणीपुरी, मोबाईल, अजिबात मोबाईल बघायचा नाही. स्टार प्लसचे सिरियल जे वादविवादचे आहे, कुठल्याही चॅनलचे सिरियल वादविवाद असेल ते बघायचे नाही. निगेटिव्ह बाळामध्ये येता कामा नये. आई आज जे खाते आहे ते बाळापर्यंत तिच्या नाभीच्या माध्यमाने पोचत आहे. मग आईचे जर विचार पण खाणं पोचतं तर आईचे विचारसुद्धा पोचतात. म्हणून आहार, विहार आणि विचार हे व्यवस्थित घडणं फार आवश्यक आहे. ह्या सगळ्यांनी अभिमन्यू आईच्या पोटात असताना सर्व शिकला, पण आई झोपी गेल्यामुळे चक्रव्यूहातून बाहेर पडू शकला नाही. माता सीतेने लवकुश कितव्या वर्षी धनुष्यबाण चालवत होते, चालवत होते ना, कोणी घडवलं हे? आईने. शकुंतला माता, मारिया बोनापार्ट यांनी सुद्धा.
बघा, हा सगळ्यात महत्त्वाचा डेव्हलप होणारा पार्ट आहे मुलाच्या ब्रेनमधला. बघा, टू पर्सेंट रेप्टाईल ब्रेन आहे, पण eighty eight percent subconscious mind, जे सूक्ष्म पेक्षाही कारण मन सांगितलं मी, तर किती पर्सेंट आहे? ओन्ली एटी एट पर्सेंट आणि twelve percent ten percent conscious mind आणि टू पर्सेंट काय आहे त्यांचं reptile. Eighty eight ten plus two बरोबर हंड्रेड पर्सेंट. याने काय होतं? आईचे विचार, भावना, आहार, दिनचर्या, पारिवारिक सामाजिक वातावरण जे काही तुमचं असेल त्याद्वारे मार्फोजेनेटिक बल क्रियाशील होतं. म्हणजे हार्मोन्सचं नाव आहे. भावी बच्चे का एट्टी पर्सेंट व्यक्तिमत्व का आधारशिला बना देता है. बघा, हे काय आहे? डी एन ए टेस्ट. आपण म्हणतो ना बाळाचे डी एन ए टेस्ट केली आहे. काय आहे बाळाच्या हार्मोन्स? एपिजेनेटिक का मतलब जीन्स का अनुवंशिक बदलाव. इनके अंदर जीन्स की निष्क्रिय सक्रिय करने की ताकत होती है. यह वातावरण, आहार, दिनचर्या, वय, विचार, भावना याला प्रभावित करते. यदि माँ के विचार भावनात्मक, आहार, वातावरण और स्वस्थ दिनचर्या हो तो विधेयात्मक जीन्स सकारात्मक में बदलते. म्हणून हे गर्भसंस्कार. कळलं किती महत्त्वाचं आहे, किती याच्यामध्ये जागरूकता येणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं खुशी के हार्मोन्स. आई जर खुश आहे, आई जर खुश आहे तर काय तयार होणार आहे? सिरोटोनिन, एन्डॉर्फिन, एन्केफोलिन, डोपामिन या नावाचे हार्मोन्स तयार होतात आई आणि बाळाच्या शरीरामध्ये. त्यामुळे काय होणार आहे? बाळ प्रसन्न, तणाव येणार नाही त्याला, खुश मिजाज, हमेशा आनंदी, एकाग्र, कॉन्सन्ट्रेशन लेवल छान असणार, हुशार, व्यवहार कुशल, तात्काळ डिसिजन घेणारा, तुमच्यापर्यंत घरी येणार नाही, आपणच डिसिजन घेऊन टाकेल, पण तो डिसिजन कसा असेल? परफेक्ट असेल. अच्छी भावना, मनामध्ये भावना, आईविषयी प्रेम, पप्पांविषयी प्रेम, आजोबांविषयी प्रेम. कारण बघतो काही मुलं, छोटी मुलं लगेच नमस्कार करतात, काही मुलं कोण काय बोलतंय तेच बघून बोलायला शिकतात, शिकतात ना. हे संस्कार. आत्मसन्मानी, त्याला स्वतःचा सन्मान असतो. आपली आपनी अच्छी बात रखने वाले, त्याला कसं म्हणून घ्यायचं पुढच्याकडून तो बरोबर करून घेतो, कारण खुशीचे हार्मोन्स मिळाले. रचनात्मक, समजदार, दिमागवाला, काय काय बनवण्याची पण बुद्धी. जीवन के प्रत्येक क्षेत्र में सफल बच्चा हो सकता. म्हणून गर्भसंस्कार, पुसंवन संस्कार. जर आई दुःखी असेल तर हार्मोन्स काय बनतील? Adrenaline, noradrenaline, cortisol, S T H हे बॅड हार्मोन्स तयार होतील. मग काय होईल? नाडियो में सिकुड़ा, बच्चाच्या व्हेन्स वाढणार नाही, ऑक्सिजन लावावा लागणार, पौष्टिक पदार्थ त्याच्यात कमी.
अंगों का कम विकसित होना, अवयव विकसित होत नाही. कारण काय? आई नाराज. कम वजन वाला बच्चा, वजन सुद्धा बाळाचं व्यवस्थित नसतं. सेरोटोनिन हार्मोन्स के स्त्राव से, त्यामुळे काय होईल? बाळ उत्साहित राहणार नाही, एकाग्रता वाढणार नाही, तणावग्रस्त दिसेल तुम्हाला, दुःखी दिसेल, सतत रडत राहणार. असं बाळ कुणालाही आवडत नाही. बाळ कसं पाहिजे? गुणवान, आज्ञाकारी, आरोग्यवान, समोर.